Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कटगुणच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचं सामाजिक कार्यकर्ते जयदीप शिंदे यांनी स्वीकारलं पालकत्व. अनाथ असलेले विद्यार्थी शिक्षणासाठी घेतले दत्तक. सर्व स्तरातून शिंदे यांचं होतंय कौतुक. बहुजन समाजाच्या शिक्षणाचा पाया ज्यांनी रोवला त्या महात्मा फुले यांच्या कटगुण गावातील महात्मा फुले आश्रमशाळेतील 200 गरजू होतकरू विद्यार्थ्यांची सामाजिक कार्यकर्ते जयदीप शिंदे यांनी भेट घेतली. त्यांनी सद्यस्थितीमध्ये असणाऱ्या शैक्षणिक अडचणींसंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली व आश्रमातील विद्यार्थ्यांच्या सर्व शैक्षणिक अडचणी सोडवण्याचा विश्वास जयदीप शिंदे यांनी दिला. आश्रमशाळेत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालकत्व या जगात नाहीत. मराठवाडा, विदर्भ, खटाव या दुष्काळी भागातील अनेक विद्यार्थी या आश्रमशाळेमध्ये शिकत आहेत. विद्यार्थ्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यांना मदत करणं ही काळाची गरज आहे. शिक्षणच यांना त्यातून तारू शकते. प्रत्येक गरजू होतकरू विद्यार्थ्याला प्राथमिक शिक्षण घेता आलं पाहिजे, हा उदात्त हेतू समोर ठेवून येथील सुमारे 200 विद्यार्थ्यांना संपूर्ण शैक्षणिक मदत व ज्या विद्यार्थ्यांचे पालक हयात नाहीत त्यांना कायमचं पालकत्व सामाजिक कार्यकर्ते जयदीप शिंदे यांनी स्वीकारले. या महिन्यात सर्व विद्यार्थ्यांच्या संपूर्ण शैक्षणिक अडचणी सोडवण्याचा विश्वास येथील मुख्याध्यापकांना दिला. येथील विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे. त्यानिमित्तानं आश्रमशाळेतील 200ही विद्यार्थ्यांना 200 बॉलपेनचं वाटप जयदीप शिंदे यांच्याकडून करण्यात आले. याप्रसंगी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सुकुमार जगताप, महिला अधीक्षक सीमा माने, प्रकाश गायकवाड उपस्थित होते. दरम्यान विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपलेपणाची जाणीव झाली. इयत्ता 9वीतील एक विद्यार्थिनी संवाद साधल्यावर बोलली, दादा तुम्ही सारखे सारखे शाळेत या, आमच्या घरचं कुणीतरी भेटायला आल्यासारखं वाटतं. तुम्ही घरच्यासारखी विचारपूस करत आहात याचा आनंद झाला. खरं तर शैक्षणिक मदतीसोबत आपुलकीचे दोन शब्दही या विद्यार्थ्यांना आनंद देतात. जमेल त्यांनी या आश्रमात जाऊन नक्की भेट द्या, समाधान मिळेल. 31 ऑगस्टच्या अगोदर या विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक साहित्य, बॅग, वह्या, कंपास, पुस्तकं दिली जाणार आहेत. महात्मा फुलेंच्या पुण्यभूमीत शैक्षणिक मदत करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य असल्याचं यावेळी जयदीप शिंदे म्हणाले. आपल्याला कुणीतरी येऊन मदत करते याचं समाधान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसून आले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.